मैत्रिणी, दत्त जयंतीनिमित्त मी आज तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन येत आहे. श्री दत्तात्रय यांचा परिवार, यामध्ये त्यांचे आई आणि वडील कोण आहेत, त्यांची पत्नी कोण आहेत व त्यांचे शिष्य कोण आहेत जाणून घेऊया. जाणून घेऊयाची संपूर्ण माहिती. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. श्री दत्तात्रय महाराज हे अतिशय एक आदर्शवादी संन्यासी आणि योगाच्या अधितापैकी एक आहेत, जे एक हिंदू देवता म्हणून आपण त्यांचे पूजन करत असतो. तसे त्यांना ब्रह्म, विष्णू आणि शिव असे तीन देवतांचा अवतार एकत्रित रूप मिळाले. एकत्रितपणे त्यांना आपण त्रिमूर्ती असे म्हणून आपण ओळखत असतो. असे ह्या दत्त जयंतीला आपण त्यांचा परिवार कोण आहेत, त्यात त्यांचे आई कोण आहेत, वडील कोण आहेत, त्यांच्या पत्नीच नाव काय आहेत, त्यांचे शिष्य कोण आहेत, किती आहेत, याची माहितीला आता आपण सुरुवात करूया. दत्तात्रय महाराजांचे वडील हे महर्षी अत्री हे त्यांचे वडील आहेत. हे महर्षी अत्री हे सप्तश्रीपैकी एक होते. असे हे त्यांचे महर्षी अत्री हे त्यांचे वडील आहेत. तसेच त्यांची आई ही अनुसया हे त्यांच्या आईचे नाव आहे. अनुसया ह्यासुद्धा पतिव्रता म्हणून एक ओळखले जातात. अशा ह्या दत्तात्रयांचे महर्षी अत्री आणि अनुसया हे त्यांचे आई आणि वडील आहेत. श्री दत्तात्रय यांना त्रिमूर्ती असे म्हणून ओळखले जाते, कारण ब्रह्म, विष्णू आणि महेश या तीन देवतांचे एकत्रित स्वरूप त्यांना लाभलेले आहेत. त्यामुळे असे त्यांना त्रिमूर्ती अवतार असे आपण श्री दत्तात्रयांना आपण म्हणत असतो. ह्या <clears throat> Shri दत्तात्रयांचा जन्म कुठे झाला ते आता आपण पाहूया. तसेच दत्तात्रयांचा जन्म अत्री ऋषी आणि माता अनुसया यांच्या पोटी एका भारतीय आश्रमात त्यांचा जन्म झाला असे म्हणतात. तर काही भक्तजन म्हणतात की चित्रकूटजवळ अनुसया पर्वत येथे दत्तांची जन्मभूमी आहे, इथे त्यांचा जन्म झालेला आहे. तर काही भक्त असे म्हणतात की अत्री ऋषींचा आश्रम जो महाराष्ट्रात माहूर येथे, म्हणजेच माहूर हे नांदेड जिल्ह्यातले एक गाव आहे, तिथे त्यांचा जन्म झाला असेही म्हणतात. तर पौराणिक मान्यतेनुसार त्रिदेव म्हणजे ब्रह्म, विष्णू आणि महेश यांनी अनुसयेच्या वरदानामुळे त्यांच्या पोटी जन्म घेतला. त्यापैकी विष्णूच्या अंशातून दत्तात्रयांचा जन्म झाला असं हे पौराणिक मान्यतेनुसार आहे. तर असा हा दत्तात्रयाचा जन्म हा नांदेड जिल्ह्यातील माहूरगड येथे त्यांचा जन्म झालेला आहे. तर असे हे महत्त्व आहे. आता आपण हे पाहूया की श्री दत्तात्रेयांची पत्नी कोण होती. तर महाभारतात सुद्धा त्याचे वर्णन असाधारण आणि अंतर्दृष्टी ज्ञान असलेले आहे. तर ऋषी म्हणून केले आहे, ज्यांना पुराणामध्ये गुरु आणि विष्णूचा अवतार म्हणून आदराने आणि आदराने वाढवले जाते. त्यांच्यासोबत त्यांची पत्नी लक्ष्मी अनघा देवीच्या रूपात आहे. म्हणजेच श्री दत्तात्रेयांची पत्नी लक्ष्मी अनघा देवी ही दत्तात्रेयांची पत्नी आहे. तर असे हे त्यांच्या पत्नीचं नाव आहे. पत्नी लक्ष्मी अनघा देवी हे त्यांची श्री दत्तात्रेयांची पत्नी आहे. तर आता आपण हे पाहूया की श्री दत्त महाराजांचे कोणते अवतार आहेत. तर श्री दत्त महाराजांचे मुख्य अवतार म्हणजे श्रीपाद श्रीवल्लभ आणि श्री नरसिंह सरस्वती हे त्यांचे अवतार आहेत. तर दत्तात्रेयांचे 16 अंशात्मक अवतार देखील आहेत. तर त्यातले पहिले आपण बघूया श्रीपाद श्रीवल्लभ दत्तात्रयाचा हा पहिला अवतार आहे, ते ज्यांनी 15व्या शतकात दत्त उपासनाला सुरुवात केली. असा हा श्रीपाद श्रीवल्लभ हा पहिला अवतार आहे. तसेच श्री दत्तात्रयांचा दुसरा अवतार म्हणजे श्री श्री नरसिंह सरस्वती, की ज्याच्याबद्दल श्री गुरुचरित्र यामध्ये त्यांची सविस्तर माहिती आहे की श्री नरसिंह सरस्वती हे दत्तात्रयांचे तिसरा अवतार आहेत. तसेच 16 अंशात्मक अवतार आहे त्यांचे. त्यामध्ये आपण योगीराज अत्रिवरदा दत्तात्रय, कालाग्निशमन दत्तात्रय, तसे योगीजनवल्लभ, लीला विशंभर, सिद्धराज, ज्ञानसागर, विशांभर मायामुक्त, श्री मायामुक्त, आदिगुरु, शिवरूप, देवदेवेश्वर आणि दिगंबर हे 16 अवतार अंशात्मक अवतार असे दत्तात्रयांचे अवतार आहेत. ह्या श्री दत्तगुरूंची आपण पूजा आपण दत्त जयंतीच्या दिवशी आणि गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपण विशेष म्हणून आपण करत असतो. तर त्यांना आपण गुरु म्हणून सुद्धा ओळखत असतो आणि त्यांचे उपदेश अनेक आध्यात्मिक आणि योगिक सिद्धांतावर असे अनेक माहिती आहेत. आपण थोडक्यात माहिती पाहूया की भगवान श्री दत्तात्रय हे ब्रह्मदेवाचे मानसपुत्र आहेत आणि ऋषी अत्री यांचे पुत्र आहेत. तसेच त्यांच्या आईचे नाव अनुसाई आहे आणि त्यांच्या पत्नीचे नाव अनघा लक्ष्मी आहे. तसेच विविध ग्रंथामध्ये असे सांगण्यात येते की ऋषी अत्री आणि अनुसया यांना 3 पुत्र होते.
पहिला म्हणजे ब्रह्मदेवाच्या अंशाने चंद्र आणि महादेवाच्या अंशाने दुर्वास आणि दुर्वास ऋषी आणि भगवान विष्णूच्या अंशाने दत्तात्रयांचा जन्म झाला. तर काही ग्रंथामध्ये असंही सांगितलं जाते की श्री दत्त हे ब्रह्म, विष्णू आणि महेश यांचे त्रिमूर्ती असे हे अवतार आहेत. भगवान दत्तात्रय विविध कारणामुळे प्रसिद्ध आहे. ऋषी अत्री यांचा पुत्र श्री दत्तगुरू हे ब्रह्मा, विष्णू, महेश यांचा अवतार आहे. आणि दत्तगुरू यांची पत्नी अनघा लक्ष्मी ही श्री महालक्ष्मी, महाकालिका आणि श्री महासरस्वती यांचा अवतार आहे. तर अशा ह्या श्री दत्तगुरू आणि अनघा लक्ष्मी यांना 8 पुत्र होते. तर 8 पुत्रांची नावे कोणती ते आता आपण पाहूया. तर पहिला मुलगा त्यांचा नेमी, दुसरा हा रेहमान, तिसरा कीर्तिमान, चौथा जितात्मा, पाचवा मुनिविरयक, सहावा आशुमन, सातवा मुलगा दीप्तिरोम आणि आठवा शैलाभ. असे हे 8 पुत्र श्री दत्तगुरू आणि अनघा लक्ष्मी यांचे हे 8 पुत्र आहेत. तर असा हा त्यांचा परिवार आहे. तर असा हा श्री दत्तात्रय महाराजांचा असा परिवार आहे व त्यांचे ते गुरु आहेत. तर तुम्हाला ही छोटीशी माहिती कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.